बरोबर महेश सर, पण भारतामध्ये असा एक मतप्रवाह आहे की काश्मीर अजूनही खूप असुरक्षित आहे, तिथे धर्माच्या नावानं आता हिंसाचार झाला तर बऱ्याच पर्यटकांना आता काश्मीरला जायची भीती वाटतेय. दुसरा एक मतप्रवाह असा आहे की पर्यटन हा काश्मीर आणि भारताला जोडणारा एक दुवा आहे, भारताला म्हणजे उर्वरित भारताला जोडणारा एक दुवा आहे, त्यामुळे काश्मीरला पर्यटकांनी जातच राहिलं पाहिजे. पण काश्मीरमधली एकूण सगळी असुरक्षित स्थिती, आत्ताचे सगळे दबाव, तणाव हे बघता तुम्हाला काय वाटतं, काश्मीरबाबत नेमकं काय धोरण असायला हवं?
मग काश्मीरमध्ये आत्ताचा हल्ला झालाय हा सीमेपलीकडनं आलेल्या दहशतवाद्यांनी केलाय. इथल्या खोऱ्यातल्या हातात बंदूक घेतलेल्या कुठल्या तरुणांनी नाही केलेला. खोऱ्यातल्या काश्मीरी सामान्य जनतेचा काही पर्यटकांना विरोध नाहीये, उलट त्यांचं नुकसान होतंय. ते आता त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारला, इथले स्थानिक काश्मीरी जनतेने धर्म विचारून त्यांचं संरक्षण नाही ना केलेलं. ज्या तुम्ही म्हणजे सोशल मीडियावरचे जे सगळे ट्विट, सगळे काय म्हणतो व्हायरल झालेले व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहात तर म्हणजे मराठी पर्यटक तिथे गेलेले जे आहेत तर त्यांना हॉटेल मिळवून देणं, त्यांना त्यांचं सगळं सुरक्षा करणं हे तिथल्याच काश्मीरी लोकांनी केले आणि ते तुमचं स्वागतच करतायत. आणि काही लोक तिथं राहिली, असं नाहीये की दहशतवादी हल्ला झाला म्हणून लगच्या लगेच तिथले पर्यटक सगळेच्या सगळे पळून गेले, असं नाही झालेलं. ते थांबले तिथं, ते म्हणाले की दहशतवादी हल्ला झाला हे ठीक आहे, पण म्हणून आम्ही इथून जायचं असं नाही, काश्मीर आमचं आहे आणि आम्ही इथे राहू, आम्ही इथले पर्यटक आहोत, इथले लोक आमच्याशी चांगलं वागत आहेत, इथले त्यांनी आमची राहायची व्यवस्था केली, इथे त्यांनी आम्हाला कार दिली, इथे ते आम्हाला खायला प्यायला देत आहेत, त्यांनी आमचा धर्म नाही मिळत हे केला, ते मुस्लिम असतील आम्ही हिंदू आहोत, पण म्हणून आम्ही काही इथून पळून जाण्याचं काय कारण नाही. तर हा एक जो भाग एक हा भाग आहे तर तो त्याच्यामुळे पर्यटन तिथलं थांबेल असं नाही. आणि काश्मीरी जनतेनं पण निषेध केलाच ना, असं नाहीये ना की की त्याचं दहशतवादाचं स्वागत केलं, असं काही कोणी म्हणलेलं नाहीये. तर उलट म्हणजे हा हल्ला वॉटरशेड आहे या सगळ्या काश्मीरच्या एकूण समाजकारणामधला आणि राजकारणामधला. तिथले लोक आतापर्यंत कधीही एकत्र आले नाहीत आणि त्यांनी कधी निषेध केला नाही इतक्या मोठ्या प्रमाणात तितका आत्ता केला. आणि ते आत्ता जितके भारताबरोबर आहेत, उर्वरित भारताबरोबर, दिल्लीबरोबर, दिल्लीच्या सरकारबरोबर, तितकी कधीही नव्हते. तर ह्याचा फायदा खरं तर आपल्याला म्हणजे धोरण ठरवताना होऊ शकतो आणि कदाचित केंद्र सरकार त्याचा विचार करेलच ना नक्की, की जर हा बदल वॉटरशेड असेल तर त्याचा निश्चित फायदा होणार.
बरोबर.
Subscribe to Oneindia and never miss an update.